कोंडाईबारी घाटाजवळ पुलाला पडले भगदाड. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग 6 वरील कोंडाईबारी घाटाच्या खाली असलेल्या खामचौदर गावाजवळ असलेल्या नवीन पुलाच्या मधोमध मोठे भगदाड पडल्याने वाहतूक ठप्प झाली असून आता JM Mhatre company किती निकृष्ट दर्जाचे काम करत आहे हे जनतेला स्पष्ट दिसून आले आहे. या महामार्गाकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदाराच्या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रात्रंदिवस लहान मोठ्या वाहनांची रहदारी सुरू असते. सध्या नवापूर तालुक्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. महामार्गाचे चौपदरीकरण काम करणारे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने केले आहे. या महामार्गावर लहान मोठे असे अनेक पूल बांधले असून पुलासह रस्त्याचे काम अतिनिकृष्ट दर्जाचे तयार केले. अंजनशाह बाबाच्या दर्ग्यासमोर नवीन पूल तयार करण्यात आला. या पुलाच्या मध्यभागी भगदाड पडल्याने प्रशासनाच्या कामाच्या दर्जाची पोलखोल झाली आहे. लोखंडी सळी, दगडे बाहेर आले आहेत. या पुलाची परिस्थिती पाहता महामार्ग पोलीस पथकाने वाहतूक बंद करून दुसऱ्या बाजूने सुरू केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.